महायुती एकशे पाच आणि महाविकास आघाडी एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पन्नास. मित्रांनो, हा कागद माझ्या समोर आहे. हा कागद दत्तात्रयजी देशपांडे हे जे भविष्यकार आहेत त्यांनी दिलेला कागद आमच्या हातात आहे. गुड इव्हनिंग सिटीकडे आहे, सिटी प्लस चॅनलकडे आहे. मी आज नमस्कार मित्रांनो म्हणणार नाही, तर नमस्कार मतदारांनो म्हणेन. अजूनपर्यंत मतदानच झालं नाहीये, निकालही त्याच्यानंतर येणार आहेत. वीसला मतदान आहेत, वीस नोव्हेंबरला, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागेल. परंतु त्याच्या पूर्वीच, त्याच्या जवळपास पाच सहा दिवस पूर्वीच भविष्यवेत्ता, भविष्यकार दत्तात्रय देशपांडे जे बुलढाण्यातले रहिवासी आहेत त्यांनी एक भविष्य वर्तवलं आहे. ते भविष्य म्हणजे मी जे तुम्हाला आधी आकडेवारी सांगितली की एकशे पाच जागांपर्यंत महायुती आणि एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पन्नास जागांपर्यंत महाविकास आघाडी. त्यांचं आपण आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूया. ते भविष्यकार दत्तात्रयजी देशपांडे आपल्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार.
आपलं स्वागत आहे देशपांडे साहेब. मला एक सांगा की आपण किती वर्षांपासून हे भविष्य वर्तवण्याचं काम करताय?
माझं भविष्याचं काम जवळपास आदिशक्ती आदिमाता जगज्जननीच्या आदेशाप्रमा प्रमाणे जवळपास पन्नास वर्षापासून माझं ज्योतिषाचं काम आहे, आदिशक्तीच्या आदेशानुसार.
आता तुम्ही जे माझ्या आमच्यापर्यंत जी आकडेवारी पोहोचवली आहे त्या आकडेवारीमध्ये महायुतीमध्ये भाजपाला किती मिळतील, महायुतीमध्ये श अजितदादा पवार गट यांना किती मिळेल आणि शिंदे गटाला किती मिळतील, हे सगळं तुम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे. हे सगळं जे आहे हे कशाच्या आधारावर आपण हे केलं आहे?
हां, हे सर्व आदिशक्तीच्या आदेशानुसार चालतं. आदिशक्तीसमोर प्रश्न ठेवले जातात, प्रश्नाची उत्तरे येतात, त्या उत्तरानुसार <clears throat> ते लिहिलं जातं.
अच्छा, तुम्ही जे याच्यामध्ये लिहिलंय की महायुतीला एकशे पाच पर्यंत जागा मिळतील,
नाही, it may be, हा की एकशे पाचचे एकशे पंचवीस येऊ शकतात.
it may be संभाव्य आहे असं. अच्छा, पण बहुमतामध्ये ते नाहीये.
हा, बहुमतामध्ये येणं कठीण आहे.
काय कारण तुम्हाला वाटत याच्या मागची?
त्याचं कारण आहे आदिशक्तीचा आदेश आहे हा दुसरं महत्त्वाचा म्हणजे. त्याप्रमाणे बेजार जनता, वाढती महागाई ही जी प्रमुख कारणं आहे आणि आश्वासनाची खैरात याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं जे वर्चस्व आहे ते दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे.
अच्छा,
आणि विशेष समाधानकारक आणि विशेषतः शेतकऱ्यांना जे नाराज केलेलं आहे त्याचं हे प्रतिफळ आहे.
त्याचा फटका त्यांना मिळेल.
त्याचा फटका फार मोठ्या प्रमाणात बसणार आहे.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही करिश्मा करू शकत नाही का? किती जागा त्यांना तुम्ही देताय?
म्हणजे आदिशक्तीचा आदेश.
शिंदे साहेब जास्तीत जास्त तीस ते पस्तीस पर्यंत मजल मार मारू शकतात, त्या व्यतिरिक्त जास्त काही करू शकत नाही.
गेलेले चाळीस जण आहेत.
हा, गेलेल्या गेलेल्यापैकी तर वीस जण जवळपास खाली पडणारच आहेत, ते येतच नाही.
महाविकास आघाडीला तुम्ही बहुमत दाखवतायत, एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पन्नास पर्यंत जागा तुम्ही म्हणतायत आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे आहे ते काँग्रेस, साठ ते पासष्ट उमेदवार तुम्ही काँग्रेसचे सांगतायत. काँग्रेसला पसंती का महाराष्ट्राच्या जनतेची, काय असेल कारण?
काँग्रेस हा जुना पक्ष आहे, ते जाऊ द्या, परंतु काँग्रेसचं एक असं आहे की शांततेने आणि सन्मार्गाने चांगल्या या चांगल्या उद्देशाने ते काम करतात आहे. आदिशक्ती त्यांच्यावरती प्रसन्न आहे. आपण लोकसभेमध्ये सुद्धा त्यावेळेस बघितलं की लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी बी जे पीच्या समोर आपल्या महाराष्ट्रात समोर प्रगती केलेली दिसते.
अच्छा, हा
त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांना सुद्धा चांगला लाभ मिळू शकतो. मी मागे कथित केलं होतं उद्धव ठाकरे आणि आपले दुसरे कोण आहे त्याच्याबरोबर, उद्धव ठाकरेंबरोबर उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, आपला उद्धव ठाकरे, शरद पवार, शरद पवार गटाला सुद्धा शरद शरद पवार यांच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनता जनतेमध्ये एक आदराची भावना आहे आणि सहानुभूती तर आहेच, पण आदराची भावना आहे आणि कर्तव्य तत्पर असा गृहस्थ आहे.
हो सहानुभूती. अच्छा, तुम्ही आता जे दोन हजार चोवीसचं विधानसभेचं सांगितलंय, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही दोन हजार एकोणावीसला सुद्धा विधानसभेचं जे भाकीत वर्तवलं होतं, भविष्य वर्तवलं होतं, त्याच्यामध्ये काही फरक पडला होता का?
हा, त्याच्यामध्ये मी बी जे पीला आणि देवेंद्र किंवा देवेंद्र हा मुख्यमंत्री बनेल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील असं किंवा आदित्य ठाकरे बनेल असं सांगितलं होतं. पण नंतर कालांतराने त्याच्यात उही पडली.
अच्छा,
नंतर का उद्धव ठाकरे काँग्रेसकडे गेले, उद्धव ठाकरे म मुख्यमंत्री झाले. पण सीटा ज्यावर सांगितल्या होत्या ज्या येतील त्या परफेक्ट होत्या.
लोकसभेच्या पण तुम्ही काही वर्तवलं होतं का असं?
हा, व लोकसभेमध्ये मी हा लोकसभेमध्ये मी लोकसभेचं जे भविष्य वर्तवलं होतं आदिशक्तीच्या आदेशानुसार, त्याच्यात दोनशे चाळीसच्या वरती भारतीय जनता पार्टी मजल मारू शकणार नाही आणि तर तो बहुमतात येणार नाही.
नुकतंच झालेलं लोक लोकसभा म्हणजे बहुमतात येणार नाही असं,
जे वल्गना चालले होते की तीनशे साडेतीनशे आणि मोदींचा करिश्मा चालेल, त्यांनी मी स्पष्ट सांगितलं होतं की मोदींचा करिश्मा चालणार नाही, दोनशे चाळीसच्या वरती बी जे पी जाऊ शकणार नाही.
पार चारशे पार. हो,
आणि बरोबर दोनशे चाळीस सीटा आदिशक्तीच्या आदेश आदेशानुसार दोनशे चाळीसच सीटा आल्या होत्या. आणि
देशपांडे सर, हा बोला बोला.
बोला.
मोदींना सरकार बनता बनवताना सरकार मोदींना सरकार बनवता सुद्धा बनवताना सुद्धा तडजोड करावीच लागेल असं माझं स्टेटमेंट आहे आणि ते रेकॉर्ड झालेलं आहे. एन आयने ते दिलेलं होतं, त्याच्याप्रमाणे मोदींना तडजोड करावीच लागली,
म्हणजे तुमचा हो बरोबर.
चंद्राबाबू बरोबर करावं लागली,
तुम्ही जे वर्तवलं आदिशक्ती तुम्हाला जे आदेश देते ती कोणत्या वेळेला देते, असं काही पर्टिक्युलरली वेळ आहे का?
आहे की नाही? हां, त्याचा आदेश
त्याच्यासाठी तुम्ही काही करता का? काही आधी काही त्याच्यासाठी विधी वगैरे आहे का? काय करता नेमकं?
आदिशक्तीचा मी लहानपणापासून वयाच्या सतरा अठरापासून मी तिचा सेवक आहे.
आता वय त्र्याहत्तर वर्ष आहे,
आता त्र्याहत्तर वर्षाचा आहे. वयाच्या विसाव्या वर्षीपासून माझं ते प्रिडिक्शनचं काम आहे. येणारे जाणारे भरपूर असतात, त्यांच्या त्यांची जितकी प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आदिशक्तीच्या आदेशानुसार मी सॉल्व्ह करत जातो.
आणखी पाच सहा दिवसां
अतितटी पण निवडणूक अतितटीची होईल.
येणाऱ्या पाच सहा दिवसांमध्ये आदिशक्ती पुन्हा काही आदेश देऊ शकते का? की एकदा दिलेला आदेश आहे, आता याच्यात काही बदल होणार नाही?
आता फार झाला तरी फार क कमी जास्त प्रमाणात थोडाफार होईल, होऊ शकतो. जसं मी आत्ता वर्तवलं तुम्हाला सांगितलं की महायुती एकशे पंचवीसपर्यंत एकशे तीसपर्यंत जाऊ शकते आणि महाविकास आघाडी एकशे पंचेचाळीसपर्यंत जाऊ शकते.
खूप खूप धन्यवाद देशपांडे साहेब. देशपांडे साहेब हे मूळचे जळगाव खानदेशचे आहेत आणि एरंडोल तालुक्यामध्ये उतराण नावाचं त्यांचं गाव आहे. त्यांचं वय त्र्याहत्तर आहे. निश्चितच गुड इव्हनिंग सिटी अशा कुठल्याही पद्धतीचा ज्योतिषाचा किंवा भविष्य जे शास्त्र आहे त्याचा कुठलाही दावा करत नाही. हा दावा देशपांडे साहेबांचा आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये जे काही बदल होतील बदल असतील किंवा बदल होतील किंवा हीच जर आकडे कायम राहिले तरी ते सगळं श्रेय असेल, श्रेय नसेल असेल तर सगळं देशपांडे साहेबांचं असणार आहे. तुर्तास ही जी बातमी आहे त्या बातमीचा आपण आनंद घ्यावा अशी या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतोय. Camera person Ajay Kakade sir, Ranjit Singh Rajput, City Plus, Buldhana.